या Mumbai मध्ये या या Mumbai मध्ये ही विधानसभा आहे.
अहो, किती बोलणार तुम्ही? बाकीच्यांनाही बोलायचं ना.
संयुक्त महाराष्ट्र निर्मितीनंतर हा महाराष्ट्र मिळाला. यशवंतरावांनी हा मंगल कलश दिल्लीहून या Mumbai महाराष्ट्रामध्ये आणला. या संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये आज मराठी माणसाचा मोठा वाटा आहे. त्या मराठी माणसाच्या मोठ्या वाट्यामध्ये अध्यक्ष होता, मला थांबू नका, मला पूर्ण करू द्या.
अतुल भोसले साहेब, हे झालं.
गिरणी कामगारांचा मोठा वाटा आहे. आज गिरणी कामगार घरं नाही आहेत, त्यांना नवी Mumbai ला नऊ लाख रुपये भरून घरं द्यावी लागतात. पंतप्रधान आवास योजनेमध्ये अडीच लाखामध्ये आपण घरं देतोय. या सगळ्या गिरणी कामगारांना नवी Mumbai ला येत आहेत, त्यांना याच मराठी माणसाला Mumbai मध्ये आपण घरं द्या आणि पंतप्रधान आवास योजनेची जी किंमत आहे अडीच लाख, त्या किमतीमध्ये गिरणी कामगारांना घरं द्या अशी माझी मागणी आहे. आज हा सगळा कामगार इकडे आझाद मैदानावर उपोषणाला बसलाय, सरकार मात्र ढिम्म आहे. म्हणून माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की राज्यपालाच्या अभिभाषणात बोलता असताना हा मुद्दा मी उपस्थित केलाय आणि मुख्यमंत्र्यांनी याबाबत गिरणी कामगारांना न्याय द्यावा आणि मराठी माणसाचा टक्का जो घसरतोय तो सावरायचा असेल तर गिरणी कामगारांना घरं देखील याच Mumbai शहरामध्ये द्या अशी माझी मागणी आहे.